मराठा समाजाचे कांड्यावर मोजणे इतकेच मत आहेत असं खळबळजनक विधान भाजपा आमदार तथा महायुतीचे उमेदवार बबनराव लोणीकर यांनी केलंय. परतूर मतदारसंघातील आष्टी गावात प्रचारादरम्यान लोणीकर यांनी केलेल्या या विधानामुळे एकच खळबळ उडाली आहे. लोणीकर यांचा मराठा समाजाविषयी केलेला वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
गावात 18 पगड जातीचे लोक आहेत. मराठा समाजाची कांड्यावर मोजण्या इतकी मतं आहेत. मात्र हे गाव सर्व समाजाचं गाव आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत. मराठा आहे, धनगर आहे, माळी आहे, फुलारी आहे, आगलावे आहे, गांजाळे आहे, शेटे आहेत, कांबळे आहेत, सगळे ऑल, सगळ्या जाती, सगळा समाज 40 वर्ष राजकारणातल्या एखाद्या कार्यकर्त्यावर जीवापाड प्रेम करतो असं महाराष्ट्र.
दरम्यान सर्व जाती धर्माचे लोक माझ्या सोबत आहेत असं सांगत लोणीकर यांनी या वादग्रस्त वक्तव्यावर सारवासारव केली आहे. काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या लोकांनी मोडतोड करून व्हिडिओ व्हायरल केला असून तो खोटारडेपणा आहे असं स्पष्टीकरण आमदार बबनराव लोणीकर यांनी व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दिलंय.
आज आष्टी गावामध्ये अभूतपूर्व अशी रॅली झाली. या मिरवणुकीमध्ये संपूर्ण शहर सहभागी झालं होतं. आमच्या खेड्यापाड्यातले सगळे कार्यकर्ते होते. 3000पेक्षा जास्त लोकांची रॅली आणि मिरवणूक झाली. आणि आष्टीचं मी कौतुक करत असताना माझ्या भाषणात म्हणालो की मराठा समाजाची मतं या गावामध्ये कमी आहेत. हे गाव SC, ST, NT, VJNT, OBC, मुस्लिम, अल्पसंख्याक 18 पगड जातीचं असणारं हे गाव आहे. पण 40 वर्ष या गावानं भारतीय जनता पक्षाला लीड दिलेली आहे. मराठा समाजाची 60-70% मतं मला मिळतात, भारतीय जनता पक्षाला मिळतात. पण काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या लोकांनी मोडतोड करून काही व्हिडिओ व्हायरल केला आहे, तो खोटारडेपणा आहे. मतदारसंघात 40 वर्ष Maratha, Mali, Dhangar, Muslim, SC, ST, NT, VJNT, OBC 18 पगड जातीचे लोक मला 25,000पेक्षा जास्त मतानं का निवडून देतात? तर माझं काम आहे, माझा विकास आहे, मी लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं काँग्रेसमधून काही लोकांची हकालपट्टी झाल्यामुळं त्यांनी चुकीचा व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठा समाज मागची 40 वर्ष माझ्या पाठीशी होता, पुढेही माझ्या पाठीशी आहे आणि मराठा समाजाच्या गावात सुद्धा सगळीकडं मला लीड मिळणार आहे.